नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील घडामोडी. महाविकास आघाडीच्या सांगली लोकसभा जागेचा तिढा अद्यापही कायम आहे. येथे शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्यातच नितीन बानगुडे पाटील यांचा सूर बदलल्याचं वक्तव्य समोर आलं आहे. दोन दिवसात उमेदवारी जाहीर केली जाईल. सांगलीसाठी महाविकास आघाडीने जो उमेदवार येईल त्याला शिवसेनेचा पाठिंबा असेल, असं बानगुडे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.